अकोला शहरात मंगळवारी सायंकाळी चालत्या बसमधून युवतीची पर्स चोरीला गेल्याची घटना घडली. मात्र प्रवासी युवतीची तत्परता आणि खदान पोलिसांच्या सखोल तपासामुळे अवघ्या काही वेळात चोरी गेलेली सोनसाखळी व रोख रक्कम सुरक्षितपणे परत मिळाली. अकोला शहरात मंगळवारी सायंकाळी एक विचित्र पण दिलासादायक घटना घडली. मनोरा येथील रहिवासी असलेली राठोड नामक युवती नाशिकहून अकोल्यात आल्यानंतर आपल्या मूळ गावी जाण्यासाठी अकोला बस स्थानकावरून मनोऱ्याकडे जाणाऱ्या बसमध्ये बसली. बस खदान नाक्याजवळ पोहोचताच तिच्या लक्षात आले की तिची पर्स चोरीला गेली आहे. या पर्समध्ये सुमारे 7 ग्रॅम सोन्याची साखळी व काही रोख रक्कम होती. चोरीची खात्री होताच युवतीने बसमध्ये आरडाओरडा सुरू केला. प्रवाशांच्या मदतीने संबंधित बस थेट खदान पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता तपास सुरू केला. सर्व प्रवाशांची कसून चौकशी सुरू असतानाच पोलीस स्टेशनमधील गोंधळाचा फायदा घेत संबंधित महिला चोरट्याने चोरीची पर्स पोलीस डायरी असलेल्या टेबलजवळ टाकून पळ काढल्याचे समोर आले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटी पाठमोरी दिसल्याने तिची ओळख पटू शकली नाही. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरी गेलेली पर्स, सोन्याची साखळी आणि रोख रक्कम युवतीच्या ताब्यात देण्यात आली. राठोड युवतीने पोलिसांचे आभार मानले असून पुढील तपास सुरू आहे.
हा, मी नाशिकवरून आले होते घरी जाण्यासाठी. माझ्या मानोऱ्याला राहते मी. तर मी तिथून आले, बस स्टँडवर बसले होते, बस म्हणजे बसमध्ये बसत होते आणि तितक्यात माझ्या बॅगमधून कोणीतरी म्हणजे पर्समध्ये चेन ठेवली होती, 7 ग्रामाची होती आणि पैसे होते 500 रुपये. तर कोणीतरी माझ्या बॅगमधून पर्स काढून घेतली आणि चोरी केली समजा. तर त्याच्यानंतर आम्ही मग बस कंडक्टरनी आणि बस ड्रायव्हरनी गाडी थांबवली, आम्ही बस स्टँडला आणलं. मग बस पोलीसवाल्यांनी चेक केलं तर माझी चेन सापडली, सगळ्या गोष्टी सापडून गेल्या. तर त्यात म्हणजे माझ्यामुळे सगळ्यांना त्रास झाला, पण सगळ्या गोष्टी झाल्या, माझ्या वस्तू मला सापडून गेल्या. मॅडमनी चेक केलं, चेकिंग चालू होती, तितक्यात मॅडमनी चेक केलं तर सापडून गेली. एका बाईने ठेवली होती, म्हणजे बाहेर ठेवून गेली.